हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज चतुर्थी आहे, पूजा करून झाली आहे, देवपूजा केली आणि त्यानंतर मग व्हिडिओ करायला घेतला. तर आज चतुर्थी आहे आणि चतुर्थीचा उपवास आहे आणि आज करवा चौथ पण आहे. बऱ्याच बायकांचा आज उपवास असेल करवा चौथचा, तर त्यांना हार्दिक शुभेच्छा ज्यांच्या ज्यांचा उपवास आहे त्यांचा. माझा नाही आहे करवा चौथचा उपवास, कारण आमच्याकडे नाही केला जात. खानदेशमध्ये मी म्हणते नाहीच होत, ज्यांचा म्हणजे असतील काही बायका, पण आमच्याकडे नाही केला जात. म्हणजे मी आई आमच्या याच्यात पण नाही केला जात आणि आजूबाजूला जे आहेत त्यांचं त्यांचं पण बघितलं आहे तर तिकडे नाही केला जात उपवास. इकडं पुण्यात आल्यानंतरच, म्हणजे मला माहिती होता पण पुण्यात आल्यानंतरच बघितलं आहे बायकांना उपवास वगैरे करताना, तर त्यांचा आहे, त्यांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा ज्या बायकांचा आहे त्यांना. तर छान असं मस्त दिवसभर निर्जल उपवास करा आणि रात्री चंद्र बघून उपवास सोडा, पाणी प्या. दिवसभराचा बिना निर्जल व्रत मी आजपर्यंत नाही केलेलं, त्यामुळे मला त्याचा अनुभव नाही की कसं असतं. पण करतात म्हटल्यावर त्या बायका म्हणजे छानच असत असेल, कारण हरतालिकेचा उपवास करतो ना त्या दिवशी पण आम्हाला छान असं वाटतं, उपवास असं वाटतं की काय, म्हणजे बऱ्याच जणींकडे ना त्या तो उपवास पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केला जातो हरतालिकेचा. इकडे पुण्या साईडला ना हरतालिकेच्या उपवासाला साबुदाणा किंवा असं काहीतरी खातात, उपवासाचं ते खातात. पण आमच्याकडे हरतालिकेच्या उपवासाला ना फ्रूट सोडलं तर बाकी काहीही खात नाही. मिठाचं किंवा तळलेलं किंवा असं नाही चालत. हरतालिकेचा उपवास आमच्याकडे फक्त फळांवरच असतो आणि पाणी, फळ, चहा बस एवढंच. तर पण निर्जल व्रत आजपर्यंत नाही बघितलं मी, केलेलं पण नाही आहे असो. तर तसं पण चतुर्थीचा उपवास आहेच माझा. आणि मी असं पण चतुर्थीच्या उपवासाला ना साबुदाणा वगैरे नाही करत, फार कधीतरी केला केला वाटलं की नाही होणार तर करते, पण मी शक्यतोवर चतुर्थीच्या उपवासाला ना साबुदाणा करत नाही, कारण रात्री आपल्याला जेवायचंच असतं. एक वेळ जेवण असतं तर मग त्या दिवशी जर सकाळी साबुदाणा खाल्ला तर मग तो उपवासच काय. बरेच जण करतात, मी आधी मी पण करायची, जेव्हा हे अहो उपवास करायचे ना तर त्यांच्याकडनं नाही राहिलं जायचं तर मग साबुदाणा मी करायचे. पण आता मी एकटीच करते, त्यांच्याकडनं नाही होत तर मग मी पण काही फोर्स वगैरे करत नाही की उपवास करा म्हणून. पण मी मग एकटीसाठी म्हणून किंवा मला नाही साबुदाणा एवढा पण ठीक आहे केला तर खाते, असं काही नाही, पण नाहीच करत मी, कारण तो पचायला जड असतो. आणि दुसरी गोष्ट, क्लिप लावले तेव्हापासून ते चावला पण जात नाही. आणि आता मागे डेंटिस्टकडे गेले होते ना, भयंकर त्रास झाला आहे मला. आणि आता काय होतं ना, ज्या दिवशी डेंटिस्टकडं जायचं आणि तिकडनं परत यायचं त्याच्या पुढचे जे तीन चार दिवस असतात ते खूप कठीण असतात, कारण चावायला ते दात हलतात आणि चावायला बाईट करायला खूप जड जातं. आणि आता अशी परिस्थिती झाली आहे की जे वरचे दात आहेत ना ते खालच्या दातांना टच होत आहेत, त्यामुळे मागे ना चावायला पण व्यवस्थित जमत नाही आहे. आणि हा त्रास होणार, ते म्हटलेले आहेत तुम्हाला त्रास होणार आणि सहन करण्यापलीकडे ऑप्शन नाही आहे. आता दात जवळ गॅप भरायचाच होता तर तो गॅप आता बरेच म्हणजे मला असं वाटलं वर्षभर होईल, पण वर्षापेक्षा पण जास्त दिवस लागणार आहेत, माहीत नाही. त्यानंतर पण ते म्हटले की क्लिप्स वगैरे काढल्यानंतर पण रि रिटेनर्स असतात ते यूज करावे लागतात, जेणेकरून ते दात फिक्स राहा फिक्स व्हायला खूप वेळ जाईल एजमुळे. तर आता बरे दोन तीन वर्ष तरी दातांचा कार्यक्रम चालणार असं वाटतंय. तर चला पूजा वगैरे तर झाली आहे, पण रोहिणीतला आज टिफिनला ना मॅगी करून दिली, कारण रात्री त्याने मला म्हणजे रात्रीच मागत होता तो मॅगीसाठी, पण तो म मी त्याला नाही दिली. तर त्याचं असं होतं मला टिफिनला द्यायचंच द्यायचं द्यायचं, रडणं चालू होतं. म्हटलं चला ठीक आहे, मग आज मॅगी दिली होती टिफिनला. छोट्या ब्रेकला मी त्याला थोडीशी चोकोस आणि ॲपल दिले कट करून, तर ते तो खाईल. आता स्वयंपाक करावा लागेल, माझा उपवास असला तरी त्यां हे जेवून जातील. तर आता भाजी पोळी काहीतरी करते आणि रात्री तर होईलच, जेव्हा नैवेद्य दाखवेल, उपवास वगैरे सोडेल त्यावेळेला करेल. चला आता स्वयंपाक करून घेते, पूजा वगैरे झाली आहे. पूजा झाली आहे आणि आज जास्वंदाचं फूल पण आलं आहे. काल पण होते, काल दोन फुलं होती पण मी कालची तोडली नव्हती, अजून झाडावरच आहे. हे बघा, हे कालचं फुल आहे, हे पण कालचंच आहे आणि हे आत्ताचं आहे. तर आता हे मी देवाला वाहते. आज छान चतुर्थी पण आहे. गणपती बाप्पा मोरया. छोट्या जास्वंदाला ना रोजच्या रोज फुलं येतात आणि मला खूप छान असं फुल आलं ना खूप छान वाटतं. तर छोट्या जास्वंदाला ना ते फुल जे येतं ना याला खूप फुलं येतात आणि कड्या पण आहेत, रोजच्या रोज कड्या नवीन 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 येत आहेत. याला मात्र आता कळी येत नाहीये. आणि हे काय व्हायला लागलंय परत.
बाहेर झा रोप दाखवत होती आणि व्हिडिओ करायला घेतला आणि मशीनचा बाहेर कन्स्ट्रक्शनचं काम आहे ना, तिथं मशीनचा आवाज खूप मोठ्याने यायला लागला. तर मोठ्या जास्वंदाला ना काय माहिती फुलंच येत नाही आता. पानं वाढतंय, खूप वाढतंय, पानं पण नवीन नवीन येत आहेत पण फुल येत नाही आहे. बघू आता खत टाकलं मी त्याला थोडंसं, कारण काहीतरी लागलंय त्याला. बघू काय होतंय. तर मी इथे ना मेंदू वड्याचं पीठ भिजलं आहे. हे उडदाच्या डाळीचं नाही आहे, म्हणजे उडदाच्या डाळीचं म्हणजे भिजवून केलेलं नाही आहे. तर मी हे पॅकेट आणलेलं होतं चितळेचं, डीमार्टला गेले होते तर तिथं होतं. तर चितळेचं पॅकेट होतं मेंदू वड्याचं. तर आज माझा उपास आहे आणि हेच एकटे जेवणार आहे, तर यांच्यासाठी मी भात पण लावला आहे साईडला, मसाले भात केला आहे थोडासा. आणि आणि हे मेंदूवड्याचं पॅकेट आहे, तर ते भिजवलं आहे आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे की कसं कसं करायचं. तर पूर्ण पॅकेट पॅकेट जे आहे ना ते एकच वेळा वापरून घ्यायचं, म्हणजे एकाच वेळा ते स्टोअर करून नाही ठेवायचं, म्हणजे अर्धं वापरलं ना अर्धं ठेवलं. त्यावर असं दिलेलं आहे त्यांनी, इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की पूर्ण एकच वेळा वापरायचं, संपूर्ण एकाच वेळास वापरून घ्यायचं पाकिट उघडल्यानंतर. तर मी इथं ना स पूर्ण पॅकेट टाकले आणि त्यामध्ये ना हे दोन कप पाणी भरून टाकले आणि याला दहा मिनटं आता ठेवलं होतं मी साईडला. आणि आता याचे मेंदू वडे करून घेते. तर मी ना राऊंड शेपमध्ये नाही करत, राऊंड शेपमध्ये नाही करत मी, मी करत म्हणजे असं भज्यांसारखं जे आहे ना तळून घेते. आणि चटणीसोबत नाही करणार, कारण मसाले भात आता आहे तर मग तिखट नको आहे. तर मी याच्याबरोबर ना दही टाकणार आहे, म्हणजे हे याच्यामध्ये ना साखर आणि दही मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. दही जरा पातळ आहे, घट्ट नाही, कारण ते घरी लावलेलं होतं आणि ते गाईच्या दुधात लावलं होतं, त्यामुळे ना थोडंसं असं पातळ झालं आहे, घट्ट दही नाही आहे, पाण्यासारखंच आहे थोडंसं. हे बघा, पण ठीक आहे, वडे चांगले भिजतील त्यामध्ये. तर आता तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता हे मी भज्यांसारखं तळून घेते. याला मी मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित आणि आता आधी चेक करते तेल गरम झालं आहे का नाही. अजून थोडंसं होऊ देते आणि मग त्यामध्ये छोटे छोटे भज्यांसारखं करून टाकेल.
कमी याच्यावरच तळते, नाहीतर बाहेरनं लाल दिसतील आणि आतमध्ये कच्चे. खरं तर आपण नाही ना उडदाच्या डाळीचे जे वडे करतो ना, तर उडदाच्या डाळीचे वडे असतात ना, तर ते प्रॉपर डाळीचे असतात आणि घरी बनवलेले असतात, ते छानच लागतात. पण आम्ही आता यामध्ये बघितलं की यामध्ये ना मैदा पण टाकला आहे त्यांनी, म्हणजे इन्ग्रेडियंटमध्ये त्यांनी उडदाची डाळ आहे पण त्याबरोबर मैदा पण आहे, त्यामुळे ठीक आहे, ओके ओके, घरीच बनवलेले चांगले असं मला वाटतं. पण टेस्ट आता मी यांना विचारेल, कारण मी तर काही खाणार नाही, तर त्यांना विचारेल क कसे झाले तसं. टेस्ट म्हणजे ॲक्च्युअल उडदाच्या डाळीच्या वड्यांसारखी की कसे, म्हणजे मैदा लागतोय का नाही त्यामध्ये, ते खाल्ल्यावरच कळेल. आणि मी थोडंसं राहू देईल, झाकून ठेवून देईल फ्रीजमध्ये डब्यामध्ये एका, आणि रात्री बनवेल, मग तेव्हा सांगेल तुम्हाला कसे झाले. तर तळायला घेतले आहेत, आता बघते झाले का नाही. छान तर आहेत, फुगले वगैरे मस्त आहे. हे एक बरं आहे की म्हणजे असं आपण उडदाची डाळ विसरलो टाकायला तर हे इन्स्टंटवाले लगेच करायला सोपे, जर खायची इच्छा असली तर. शक्यतोवर आता उडदाच्या म्हणजे वड्यांचं पीठ रेडीमेड पीठ पण तयार मिळतं, ओलं पीठ ते पण मिळतं आता विकत. झालेत रेडी.
आता ना एक मी असं गोल तयार करू करून घेत बघते, छान मोठा असा. हे मी नुसतेच खाण्यासाठी बनवते, चटणी वगैरे काही बनवली नाही आहे. पण हे जे आहेत ना, मी याच्यावर दही टाकेल. तर याला ना पाण्यामधून काढून घेतात, तर मी आधी पाण्यात टाकते इथं, म्हणजे ते सॉफ्ट होतात आणि मग त्यानंतर दहीवडा तयार करेन. आणि हे जे आहेत ते नुसतेच खाण्यासाठी दोन बनवते. तर हे पाण्यातनं भिजून घेतले आहेत आणि आता याचं पाणी जे आहे ते काढून घेते. आणि याच्यावर आता दही टाकेल आणि या दहीमध्ये ना मी साखर पण टाकली आहे, तर गोड हवं होतं म्हणून. आणि हे दही, याच्यावर चटणी वगैरे काही नाही आहे माझ्याजवळ. तर याच्यावर ना काजू बदाम ड्रायफ्रूट्स घातले ना तरी छान लागतात. असं आम्ही बऱ्याचदा केलं आहे. याच्यावर छान दही टाकायची आणि मुरवलं की त्यामध्ये काजू बदाम वरतून टाकायचे, मस्त लागतं. हे पण वडे झालेत रेडी. कसं लाग कसं आहे सांगा. हां,
छान आहे ना.
म्हणजे टेस्ट तशीच आहे का जरा वेगळी आहे? कशी लागते?
हां, हे वडे थोडे नरम पाहिजे होते.
कसे? अच्छा, थोडे हार्ड आहे का?
हम्म.
पण टेस्ट कशी लागते?
चांगली आहे ना. सगळेच आहे ना.
क म्हणजे जसे ते दही वडे असतात तसे उडदाचे वडे, मैदा वगैरे लागत नाही ना?
हां. हम्म, नाही.
आज सकाळी ना अहो गेले ऑफिसला आणि त्याच्यानंतर ना मला आज स्टिचिंगचं काम होतं, तर ते गेल्या गेल्या ना मी स्टिचिंगचं काम करायला बसले होते. तर आज मला एक ब्लाऊज आणि कालचं एक अर्धं राहिलेलं ब्लाऊज ते पण स्टिच करून घ्यायचं होतं आणि त्याचबरोबर मला दोन साड्या पण आज पिकोफॉल करून घ्यायचा होता. तर माझा पूर्ण दिवस जो आहे ना तर तो यातच गेला स्टिचिंगचं काम करण्यात. आणि खरं सांगायचं ना तर आज मी ना फराळ केली होती आणि सकाळी एकच वेळा चहा केला आणि त्यानंतर स्टिचिंगचं काम करायला बसली. तर भूक वगैरे असं तर काही लागलं नाही, उपवास होता तर असं काही जाणवलं नाही मला. पण संध्याकाळ झाली आणि झाडून वगैरे घेतलं, सगळं आवरलं मी आणि पूजा वगैरे केली. आणि त्यानंतर ना अजिबात इच्छा नव्हती की काहीतरी स्वयंपाक करावा आणि उपवास सोडावा. फार असं थकायला झालं होतं. उपवास आणि त्यात दिवसभर ते काम, त्याच्यामुळं खूप थकायला झालं होतं. तर इच्छा नव्हती काही करत करायची, पण म्हटलं चला नैवेद्य पण द्यायचा आहे, जे उपवास पण सोडायचाच आहे, म्हणून मग मी इथं पटकन जे होईल ना तेच करायचं ठरवलं. कारण अहो नव्हते घरी, नाहीतर केलं असतं काहीतरी भाजीपोळी. रोनित आणि मीच, आम्ही दोघंच होतो. तर मग खिचडी बनवली होती पटकन आणि नैवेद्य पाहिजे आता गोडाचं काहीतरी हवं, चतुर्थी होती म्हणून मग गुळाचा शिरा जो होता ना तो बनवला होता, गुळाचा शिरा. आणि त्याचबरोबर ना पापड जे होते ना ते तळून घेतले होते मी. नुसतं खिचडी आणि गुळाचा शिरा नको म्हणून मग पापड तळले होते. आणि सकाळी ते विडदाचे वडे होते ना तर ते नैवेद्य नव्हता दाखवला.
स्वयंपाक झाला आहे, नैवेद्य देऊन झाला आहे आणि आता वाजलेत नऊ. तर आता उपवास सोडायला बसले. टी व्ही चालू केला होता. तर आता जेवायला बसली आहे, नऊ वाजलेत आणि आज सकाळपासून काहीही खाल्लं नाही आहे. पाणी चहा पिला आहे मी, पण फ्रूट वगैरे पण नव्हतं, एकच ॲपल होतं. तर रोहितला सकाळी टिफिनला दिलं गेलं. तर आता खिचडी केली आहे, गुळाचा शिरा केला आहे आणि पापड भ तळून घेतले. भाजले नाही, कारण भाजलेले पापड ना थोडेसे खायला जरा जड जाता, दातांमुळे क्लिप लावली ना तर ते चावायला जड जाता भाजलेले पापड, पण तळलेला ना नरम असतो. म्हटलं खिचडीबरोबर तोच बरा राहील. आणि हे पीठ मी बाकीचं उरवून ठेवलेलं होतं तर त्याचे बनवलेत. तर कसे लागतात माहीत नाही, टेस्ट करून बघते. आधी गुळाचा शिरा खाते, गोड खाऊन उपवास सोडेल.
ठीक आहे. वडा जो आहे ना सेम लागतो, काही फरक नाही. म्हणजे मैदा ॲड केला असं काही वाटत नाही. असो, मी आता माझा उपवास जो आहे ना तो सोडते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.